श्री संत शंकर महाराज कला व वाणिज्य महाविद्यालय पिंपरखुटा राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या सात दिवसीय निवासी श्रमसंस्कार शिबिर अंतर्गत दत्तग्राम मंगरूळ दस्तगीर येथील हिंदू स्मशानभूमीची राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या शिबिरार्थींनी श्रमदानातून हिंदू स्मशानभूमीची साफसफाई केली. मंगरूळ दस्तगीरचे सरपंच सतीश हजारे यांच्या हस्ते या अभियानाला सुरुवात करण्यात आली. तदनंतर राष्ट्रीय सेवा योजनेच्या संपूर्ण शिबिरार्थींनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेऊन संपूर्ण स्मशानभूमीची साफसफाई केली. स्मशानभूमीतील वाढलेली काटेरी झाडे, झाडे झुडपे, गांजर गवत निर्मूलन सोबतच स्मशानभूमीची परिसरात एका वृक्षाची लागवड करण्यात आली आणि इतर वृक्षांना पाणी पुरवण्यात आले. विशेष म्हणजे त्याच गावात एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यांच्या अंत्यविधीपूर्वी स्मशानभूमीची साफसफाई करण्यात आली. ज्या ठिकाणी प्रेताचा अंत्यविधी केला जातो त्या ठिकाणावर सर्व मुलींनी हातात झाडू घेऊन त्या परिसराची संपूर्णपणे साफसफाई उत्स्फूर्तपणे केली. तदनंतर सरपंच सतीश हजारे यांनी भारतीय संस्कृतीत स्त्रिया मुलींच्या स्मशानभूमीत येणे वर्ज्य आणि मुलामुलींमध्ये असलेली भीती याबाबत मार्गदर्शन केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राचार्य डॉक्टर नरेश इंगळे यांनी शिबिरार्थी व गावकरी यांचे आभार मानले. या अभियानाला प्राध्यापक सुषमा थोटे, राष्ट्रीय सेवा योजना गटप्रमुख वैष्णवी बुराडे तसेच वैष्णवी गावंडे, आचल दिघोरे, गौरी ठाकरे, ऋतुजा ढगे, साहिल झिबड, करिश्मा शिवरकर, तेजस्वी मेश्राम, प्रणव हुडे, वैष्णवी गावंडे, ऐश्वर्या मराठे, साक्षी निस्ताने, पायल महात्मे, सोनाली शिवरकर, प्राची ठाकरे, हर्षल काडे, ऐश्वर्या शेंडे, प्राजक्ता शिदोडकर, कुलदीप मोहोळ, पायल शिवरकर, आचल ढानके, रेवा वडुरकर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावकरी सहभागी झाले होते. AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
म्हणजे अभ्यास केल्यानंतर आता तर बसायलाच मिळणार नाही. कोणाकोणाचं काय काय एम आहे असेल ना, काहीतरी ठरवलं असेल ना मुलांनी.